नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे जीवा नंदिनीला म्हणतो की तुला काय विचारायचं आहे, नक्की काय म्हणायचं आहे. तेव्हा मात्र नंदिनी त्याला म्हणते की तू खरंच तुम्हाला विचारू का, मला कळलं आहे की तुम्ही हे जे काय टॅटू जाळलेला आहे तो मात्र तिला विसरण्यासाठी जाळलेला नाहीये. तेव्हा मात्र आता पुढे जीवा म्हणतो, अगं असं असतं तर मी हे केलंच नसतं ना, मी खरंच मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करतो आहे असं नाही का वाटत तुला? तर तेव्हा आता लगेचच नंदिनी म्हणते, हे तुम्ही मला का विचारता आहे, स्वतःला विच-, विचारा ना. मला आता खात्री पटली आहे की तुम्ही तिला विसरण्यासाठी हा टॅटू जाळलेला नाही, तर त्या टॅटूपर्यंत कोणी पोहोचू नये म्हणून तुम्ही हे केलेलं आहे. एक वेळ तुम्ही रीतसर ट्रीटमेंट घेऊन हा टॅटू काढला असता ना तर मी समजू शकले असते, परंतु आता हा आयुष्यभराचा वळ तुम्हाला आठवण करून देणार आहे त्या मुलीची. आणि आता मला खात्री पटली आहे की तुमचं एकतर्फी प्रेम नव्हतं, कारण तो मोल्ड पण तुम्ही सांभाळून ठेवलेला आहे. त्यामुळे आता लगेचच जीवाला अजून टेन्शन येतो, कारण जर तुम्ही ते मोल्ड सांभाळून ठेवलं नसतं तर मी समजू शकले असते, पण आता मला कळलं आहे की तुमचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. आता तुम्ही मान्य करा की तुम्ही माझ्याशी खोटं बोलला आहात. परंतु आता इकडे जीवाला काय बोलवावं आणि नंदिनीची कशी समजूत काढावं हे मात्र आता त्याला टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या जीवाला म्हणते, तो टॅटू पुसून तू मला नाही त्रास दिलेला, माझं पूर्णपणे अस्तित्व संपवलेलं आहे. आजपासून तू ताईचा नवरा एवढीच ओळख असणार आहे आणि आता तुझ्यावर माझा काहीच अधिकार नाही, कारण तू आता सगळं काही संपवलेलं आहे. प्रेम कसं असतं आणि कसं असू नये याची शिकवणी तुझ्याकडनं भेटली आहे असं म्हणून आता ती त्याच्यासमोर हात जोडते. पुढे मात्र काव्या म्हणू लागते की लग्न मोडून तुझ्याशी नातं जोडू बघणारी काव्या आजपासून संपलेली आहे. आणि हे ऐकून मात्र आता इकडे जीवाला प्रचंड धक्का बसतो. काव्या आणि नंदिनीमध्ये आता जीवा पूर्णपणे अडकून गेलेला असतो, कारण आता त्यांनी दोघींना सुद्धा दुखावलेलं असतं. त्यामुळे आता तो फारच टेन्शनमध्ये येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.